लवकरात लवकर आजच्या दिवशीच जे आहे ते आझाद मैदान खाली करा, रिकामं करा. काम आहे ते झालेलं आहे आणि तिथून अनेक आंदोलकांना पोलिसांनी हटवलेलं सुद्धा. सगळं सांगून सुद्धा त्यांच्या वाहनांना पुढे जाता नाही आलं, त्यांच्या वाहनांची अडवणूक झाली असं आहे ते सुद्धा पहा. एकूणच हे सगळे पॉइंट जर तुम्ही बघितले तर त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे 29 तारखेनंतर पासून आझाद मैदानावर जे काही घडलं किंवा आंदोलकांनी जे काही वर्तन केलं, त्यांचं कबड्डी खेळणं असेल किंवा त्यांचं एकूण सगळं वर्तन असेल, जरांगेंच्या आंदोलकांनी सोबत आणलेली सगळी वाहनं असेल, या सगळ्यांना परवानगी नव्हती. जेव्हा हायकोर्टाने तुम्हाला परवानगी दिलेली होती तेव्हा त्यांनी सगळं सांगितलेलं होतं की तुम्ही कशा प्रकारे वागलं पाहिजे, आंदोलन कशा प्रकारे केलं पाहिजे. हे सगळं सांगून सुद्धा ज्याप्रमाणे नियम आहेत किंवा ज्याप्रमाणे अटी शर्तींचं पालन व्हायला हवं तसं अटी शर्तींचं पालन झालेलं नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर आजच्या दिवशीच जे आहे ते आझाद मैदान खाली करा, रिकामं करा अशी नोटीस पोलिसांनी जरांगेंना दिलेली आहे. आता जर आपण बघितलं तर सध्या सीएसएमटी स्टेशनवर सुद्धा पोलीस ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. पोलिसांकडून जे सीएसएमटीच्या परिसरामध्ये आंदोलक आहेत त्यांना हटवण्याचं जे काही काम आहे ते झालेलं आहे आणि तिथून अनेक आंदोलकांना पोलिसांनी हटवलेलं सुद्धा आहे.
तर त्यामुळे भावांनो, जे सगळे बांधव आपल्याला मला बघतायत त्यांना विनंती आहे, मनोज दादांनी कुणालाही घरी वापस जायचं सांगितलेलं नाही. एवढंच सांगितलं, उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, आझाद मैदानाला फक्त 5000 लोकांची परवानगी आहे. 5001 नाही, 4999च आपण थांबायचं. बाकीचे ज्या ठिकाणी गाड्याला पार्किंग दिलेली आहे त्या ठिकाणी व्यवस्थित पार्किंग करायची. तुम्हाला या गाव खेड्यातून आपले सगळे बापदादे जे गाव खेड्यात आहे ते सगळे तुम्हाला भाजी भाकरी सगळं पुरवणार आहे. तुम्ही फक्त लढा, कुणीही मैदान सोडून पळू नका. कायदा जी घटना डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेली आहे आणि त्या घटनेचा आपण आदर करतो, त्यामुळं कायदा कोणी मोडायचा नाही. पोलीस प्रशासनाला अडचण होईल असं काम करायचं नाही. व्यवस्थित गाड्या पार्क करायच्या, भले किती दिवस लागो, महिना महिना दाना पाणी पुरेल इतकं तर आपण घेऊन आलेलो आहे, पण आपल्याला ते खोलायचीच गरज पडली नाही. कारण इतक्या मोठ्या ताकदीने असं जर गावागावातून जर यायला लागलं, काय कशाचीच कमी नाही आहे. गाव खेड्यातून सगळं पाठवलेलं आहे. आणि जेवण झाल्यावर आम्ही पहा 5 स्टार मध्ये कशा पद्धतीने बसतोय, जिथं जागा मिळेल तिथं. हे बघा आमचं 5 स्टार, त्या कडूच्या याला दाखवा की 5 स्टार मध्ये मराठे कसे जगू राहिलेत.
ही आग आहे, ही मुंबईकरांना, मेट्रोपॉलिटन सिटीवाल्याला कळत नव्हती आमची आग काय. उगं नाही आम्ही एवढा 400-400, 500-500 किलोमीटर येऊन इथं रस्त्यावर झोपतोय. कशासाठी? आमच्या येणाऱ्या पिढीसाठी, आमच्या पिढीच्या उद्धारासाठी. आज आम्हाला आरक्षण नाही गरज, पण आमच्या येणाऱ्या पिढीला ते म्हणतील, ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल ते म्हणतील आमचे बापजादे लढले आणि यांनी आरक्षण मिळवलं. त्यांना ही झळ सोसावं लागणार नाही. लाल दिव्याच्या गाडीमध्ये याच मुंबईत आमचे पोरं येतील तेव्हा आमचा छाती अभिमानानं फुलल की साला याचसाठी केला होता अट्टाहास, असं शेवटचा दिस गोड व्हावा. आपण जे मला बघतायत त्यांना विनंती आहे, आपण जिथेही असाल तिथून ताबडतोब सगळे लाईव्ह व्हिडिओ सगळं शेअर करत राहा, कारण नॅशनल मीडियाने आपल्या बातम्या आपल्या विरोधात लावणं चालू झालेलं आहे. पण आपली मीडिया आपण चालवली पाहिजे, जगवली पाहिजे. जास्तीत जास्त प्रत्येक भावापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा की मुंबईत मराठी कशा पद्धतीने 5 स्टार मध्ये जीवन जगत आहे. भावांनो, पुढील अपडेट देतो, थांबतो.